इकडे बघ ना. आम्ही तबलेवाल्याला, बँजोवाल्याला बोलत नाही बाबा, कारण हे सगळे माझे भाऊ आहेत आणि यांच्यामुळे मी घडलेली आहे. आम्ही वाजवणाऱ्याची इज्जत करतो स्टेजवर. तबलेवाल्याला बी जवला, बँजोवाल्याला बी जवला. वा रे वा, जवला जवला. पत्तों पत्तों में नीम का पत्ता कड़वा लगता है. पत्तों पत्तों में नीम का पत्ता कड़वा लगता है और दो कव्वालों को बीच में बजाने वाले को बोलने वाला भड़वा लगता है. मेरे बजाने वाले को बोलने का कुछ भी हक नहीं है, बरोबर ना? आणि जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. नितीन कडू यांच्याकडे 100 रुपये. अहो जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. हा काय करतो? जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. अरे जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. आणि स्वतःच्या हाताने बघा, स्वतःच्या हाताने कधी वाकून तर कधी बसून, जसा प्रकार जमेल तस, जसा प्रकार जमेल तस. अहो जवा तवा बायकोला माहेरी धाडतो, हा जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. आणि स्वतःच्या हाताने, अहो स्वतःच्या हाताने बघा, स्वतःच्या हाताने, हा स्वतःच्या हाताने, हा स्वतःच्या हाताने बघा फेस काढतो. आता बघा, हा म्हणेल की स्वतःच्या हाताने फेस काढतो. बघा, बायको माहेराला गेलीये, कधी आपल्याकडे कशी वरती बसून, कोण बसून तर कोण असं वाकून, आपल्या आपल्या पद्धतीनं. जवा तवा बायकोला माहेरी धाडतो, हा जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. आणि स्वतःच्या हाताने, हा स्वतःच्या हाताने बघा, स्वतःच्या हाताने कवा कवा स्वतःच्या हाताने बघा, स्वतःच्या हाताने हा फेस.